जोहार, मी वर्षा घाटकर. आपण पाहतात एस भारत न्यूज नेटवर्क. बातमी आहे गडचिरोली जिल्ह्यामधील.
गडचिरोली जिल्ह्यातून हत्तीरोग निर्मूलन करिता जनतेने येत्या दहा फरवरीपासून सुरू झालेल्या हत्तीरोग निर्मूलन कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन जिल्हा हिवताप नियंत्रण केंद्रामार्फत हत्तीरोगासंबंधी औषध उपचार घरोघरी जाऊन देण्यात येत आहे. त्यामध्ये सगळ्या नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन गडचिरोली शहराच्या नगराध्यक्ष सौ प्रणोती निंबोरकर यांनी केले आहे. पाहूया त्यांची ही चित्रफीत.
नगराध्यक्ष, नगर परिषद गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्यातील सर्व जनतेला आवाहन करते की राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमामार्फत हत्तीरोगाच्या दूरीकरणाकरिता सार्वत्रिक औषध उपचार मोहीम I D I केंद्र शासनाच्या मार्गदर्शनानुसार गडचिरोली जिल्ह्यातील दिनांक दहा फरवरी ते तेवीस फरवरी दोन हजार सव्वीस या कालावधीत राबवण्यात येत आहे. पोलिओचे गेल्या दशकात भारताने केले आहे, तसेच निर्मूलन आता हत्तीरोगाचे म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या रोगाचे निर्मूलन करण्याचे आव्हान सरकारने स्वीकारले आहे. हत्तीरोग हा घातक असा आजार आहे ज्यात मानवी जीवनावर शारीरिक व मानसिक असा घातक दुष्परिणाम दिसून येतात. डासामार्फत जंतू मानवी शरीरात प्रसार करते व हातपायावर सूज येते, तसेच अंडवृद्धीसुद्धा होते. त्यावर उपचार केले नाही तर व्यक्तीचे आयुष्य निरर्थक बनते. हत्तीरोगाचे निर्मूलन करण्यासाठी परिणामक औषधांचा वापर यावर्षी होणार आहे. त्यात आयव्हरमेक्टिन आणि डी ई सी अल्बेंडाझोल या गोळ्यांचा समावेश आहे. समाजातील वंचित गरीब लोकांपासून कुणीही या रोगांचा उपयोजनापासून दूर राहू नये अशी आमची मनोधारणा आहे. तेव्हा पुन्हा एकदा मी जनतेला आवाहन करते की या मोहिमेतील वरील औषधाचे सेवन करून हत्तीरोगांपासून मुक्तता मिळवावी. धन्यवाद.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.